सोलापूर महानगरपालिकेची अंतिम प्रभाग रचना जाहीर, दहा प्रभागांमध्ये बदल. सोलापूर सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता बहुप्रतीक्षित अंतिम प्रभाग रचना अखेर जाहीर झाली आहे. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ही रचना मंजूर केली आहे. महाराष्ट्र शासनाचे आदेश दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि राज्य निवडणूक आयोगाची मान्यता दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर प्रारूप प्रभाग रचना तीन सप्टेंबर विसाव्या वर्षी दोनशे पंचवीसाव्या वर्षी प्रसिद्ध करण्यात आली होती. नागरिकांच्या हरकतींवर सुनावणी, अंतिम बदलांना मंजुरी. या प्रारूप रचनेवर नागरिकांकडून तीन ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत हरकती व सूचना मागवण्यात आल्या होत्या. या काळात एकूण अठ्ठेचाळीस हरकती प्राप्त झाल्या होत्या. जिल्हाधिकारी यांनी एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या हरकतींवर सुनावणी घेतली. एकूण अठ्ठ्याहत्तर हरकतींपैकी पस्तीस हरकती प्रभाग रचनेवर थेट परिणाम करणाऱ्या स्वरूपाच्या होत्या. सुनावणी आणि अंतिम अहवालाचा विचार करून राज्य निवडणूक आयोगाने प्रारूप रचनेतील एकूण दहा प्रभागांमध्ये प्रभाग क्रमांक छ, दस, ग्यारा, बारा, चौदा, पंधरा, सोळा, एकोणीस, वीस, एकवीस बदलांसह अंतिम प्रभाग रचनेस मान्यता दिली आहे. प्रभाग रचनेत झालेले प्रमुख बदल. प्राप्त अठ्ठ्याहत्तर हरकतींपैकी राज्य निवडणूक आयोगाने मान्य केलेल्या आठ हरकतींच्या अनुषंगाने प्रामुख्याने खालील बदल करण्यात आले आहेत. प्रभाग क्रमांक छ मधून लक्ष्मी विष्णू चाळ व एक्झिबिशन हॉल परिसर आता प्रभाग क्रमांक पंधरामध्ये समाविष्ट करण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक पंधरामधून मुल्लाबाबा टेकडी, चमनशहा टेकडी परिसर आता प्रभाग क्रमांक चौदामध्ये समाविष्ट. प्रभाग क्रमांक चौदामधील अश्विनी हॉस्पिटल परिसर आता प्रभाग क्रमांक सोळामध्ये समाविष्ट. प्रभाग क्रमांक सोळामधील विकासनगर, ई एस आय हॉस्पिटल, ईदगाह मैदान परिसर आता प्रभाग क्रमांक एकविसावीमध्ये समाविष्ट. प्रभाग क्रमांक एकविसातील काही भाग प्रभाग क्रमांक विसामध्ये समाविष्ट. प्रभाग क्रमांक विसातील स्वागतनगर परिसर आता प्रभाग क्रमांक एकोणीसाव्यामध्ये समाविष्ट. प्रभाग क्रमांक एकोणीसाव्यामधील विनायक नगर परिसर आता प्रभाग क्रमांक बारामध्ये समाविष्ट. प्रभाग क्रमांक एकादहामधील कोटानगर लगत असलेला परिसर आता प्रभाग क्रमांक दहामध्ये समाविष्ट. राज्य निवडणूक आयोगाने मंजूर केलेल्या या अंतिम प्रभाग रचनेनुसारच सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी पुढील निवडणूक प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. या घोषणेमुळे आता निवडणुकीच्या तयारीला वेग येणार आहे.